मुक्ताईनगर येथे स्वर्गीय निखिल भाऊ खडसे सेमी इंग्लिश स्कूलमध्ये स्नेहसंमेलन गॅदरिंग उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमात सुरुवातीला खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्ष PM Khachane, प्राचार्य VK Vadaskar, शिक्षक वृंद व पालक जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाल कलाकारांनी या कार्यक्रमात उत्कृष्ट सादरीकरण केले आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News प्रतिनिधी, मुक्ताईनगर.